पटीत गटधारकांच्या आणि एकंदरीतच लाखो जनसामान्यांच्या कुटुंबावरती आघात करणारं तर नसेल ना? जर का यामुळे जर कुठला संविधानिक पेच निर्माण झाला तर त्याची जिम्मेदारी कुणाची असेल? माझी असेल, दर्शक प्रेक्षकांची असेल का ह्या सगळ्या समाजव्यवस्थेचे असेल? असा खडा सवाल मी आज इथं विचारत आहे. विनोद काळे, काही रिट्रॅक्ट करू नका, माझं लक्ष विचलित करू नका. आईच्या पोटी आणि ह्या धर्तीवरती जर जन्म घेतलेला असेल ना तर धाडस दाखवा. लक्षात आलं का? खडा सवाल आहे, संविधानाला अनुसरून आहे, कायदे बदलले जातात. इथं तुमचं पुणे नाशिक इंडस्ट्रियल कॉरिडॉर अधिसूचना वर्षपूर्ती झाली, कारवाई विना ती रद्दबातल ठरली, त्यामुळे त्यांनी नवीन पत्रक काढलं. तर शक्तीपीठची काय अवस्था आहे ह्याचा जबाब कोण मागणार आहे का? का फक्त हातावर हात घालून आणि लाईव्ह येऊन हाजरी आटवून फक्त तुम्हाला वाटतं की न्याय मिळणार आहे? लक्षात आलं का? एक लक्षात घ्या, समर्थक असो अगर विरोधक असो, जर का ह्याच्यामध्ये काही अनागोंदी आढळली आणि जर का ती कुणी न्याय कक्षेत घेऊन गेलं तर विनाकारण ह्या राज्याची, ह्या देशाची जनता ताटकळली जाईल, हे लक्षात ठेवा. आणि ह्याच्या सगळ्यांचं जे गत्यंतर होणार आहे तर हे ह्या प्रकल्पाचा खर्च वाढण्यात होणार आहे, जे की आजारपणामध्ये देखील औषधावरती GST भरणारा गोरगरीब असेल किंवा भूक भागवण्यासाठी एखादा बिस्किट पुडा घेऊन GSTद्वारे देश बांधणारा गोरगरीब असेल तर निश्चितच त्याच्या खिशावरती किंवा त्याच्या हक्काचा पैसा अलग लक्षात हा ह्याच्यासाठी जाणार आहे. आणि माझं नैतिकतेला अनुसरून हे प्रश्न आहे की बाबा जसं एखाद्यावरती अन्याय करणं हे चुकीचं आहे, तर पण त्यापेक्षा अन्याय सहन करणं जास्त चुकीचं आहे असं माझं ठाम मत आहे. आणि त्या मताशी इमान राखून त्याच्यावरती ठाम राहून आज जे कोणी दर्शक प्रेक्षक पाहत आहेत उद्या हे व्हायरल करा. अगदी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथरावजी शिंदे असतील, अजितदादा असतील, सगळे सत्ताधारी असतील, विरोधक असतील, जे कोणी भारतीय राज्यघटनेला सर्वस्व सर्वश्रेष्ठ मानून आपला राष्ट्रग्रंथ मानून त्याच्याशी पाईक असण्याची प्रतिज्ञा घेतात किंवा या देशाचे सुजाण नागरिक म्हणून जे आज आपलं वेगवेगळ्या माध्यमातून कर्तव्य बजावत आहेत, तर त्यांना सगळ्यांना माझं विचारणं आहे की भूसंपादन कायदा हा कुठं खुंटीला लटकवला तर जात नाही ना, आणि ह्याचे जे काही चांगले वाईट परिणाम होतील तर ह्याची नैतिक जिम्मेदारी कोणाची असेल? बाजीराव जाधवर म्हणतात नमस्कार सर. आदित्य चौगुले म्हणतात गप झोप नाना पाटेकर होऊ नका.
धन्यवाद आदित्यजी. कमीत कमी कुठंतरी कोणाला तरी भावना तरी कळल्या. मित्रांनो, विषय असा आहे की याच्यामध्ये भावना अनावर व्हायचा किंवा तणाव निर्माण होण्याचा काही विषय नाही आहे. लक्षात आलं का? आज आपल्यासमोर उदाहरण असताना की बाबा नवी मुंबई विमानतळाची प्रक्रिया, जी प्रक्रियेला छाट दिली गेली, गावाचं नाव आज देखील आठवणीत नाही आहे माझ्या, तुम्ही पाहू शकता. तर उच्च न्यायालयाने त्याच्यावरती स्वतःचं मत व्यक्त केलेलं आहे की ती प्रक्रिया अवैध ठरवण्यात आलेली आहे. तर आशय असा आहे की शक्तिपीठमध्ये आज जे संयुक्त मोजणीचं पत्रकावरती लिहिलेलं आहे, तर मला सगळ्यांना विचारणं आहे की बाबा एका भूमापकाद्वारे आज कुठं संयुक्त मोजणी पार पडली हे दाखवा. लक्षात आलं का? ती बऱ्याच विभागांची अशी संयुक्त प्रतिनिधींची यादी असते. आपण वेळोवेळी त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत. एका भूमापकाद्वारे जगात कुठं संयुक्त मोजणी पार पडली याचं म्हणजे ह्याला काय म्हणू शकतो त्याला आपण, मुद्रणालयात मुद्रणातील चूक किंवा दुरुस्तीला वाव, असं तर काही भविष्यात ऐकवायस मिळालं तर वावगं ठरणार नाही. किंवा उद्या जर का हे फक्त सीमांकन असेल आणि त्याचा शब्दछळ.